नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज मी आपल्यासाठी थंडीमध्ये जे आपल्याला भयंकर गोळे चढतात, पेटके चढतात आणि यामुळे आपल्याला समजत नाही की काय करू आणि काय नाही, तर या भयंकर त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि अगदी नॅचरल व शंभर टक्के इफेक्टिव्ह असा रामबाण उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे कितीही भयंकर आपल्याला गोळे चढण्याचा त्रास होत असेल तर हा त्रास बरा होतो व वारंवार जर हा त्रास होत असेल तरी देखील सहजतेने हा त्रासापासून सुटका होते. तर यासाठी आपल्याला सर्वात प्रथम म्हणजे लागणार आहे सुंठ. सुंठ म्हणजेच कोरडे केलेले आले, हे आपल्याला मसाल्याच्या दुकानात सहजतेने मिळून जाते. तर ही सुंठ जी आहे ही थोडीशी आपण कुटून घेणार आहोत. याप्रमाणे ही थोडीशी कुटून घेतली की साधारण दोन चमचे भरून ही जी सुंठ पावडर आहे ही एका मिक्सरच्या पात्रात टाका व येथे मी चिरून घेतलेला गूळ घेतला आहे. हा गूळ साधारण दोन ते तीन चमचे यामध्ये टाकायचा आहे व पाव चमचा भरून हळद पावडर व हे संपूर्ण पदार्थ जे आहेत हे मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचे आहे. हे बघा, मिक्सरमधून आपण जर वाटून घेतले ना तर हे अगदी एकजीव होऊन जाते. गुळामुळे याला एक चिकटपणा येतो. तर आता हे मिश्रण काढून घ्यायचे आहे. हे मिश्रण मी येथे खलबत्त्यातच काढून घेते, म्हणजे जी सुंठ पावडर आहे उरलेली ही देखील यामध्ये छान मिक्स होऊन जाईल. पुन्हा हे छान मळून घ्या. ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो ना त्याप्रमाणे मळून घ्यायचे आहे. याचे आपल्याला बॉल तयार करायचे आहेत. याप्रमाणे छान एकजीव करून घ्या व संपूर्ण जे मिश्रण आहे याचे आपल्याला फक्त सात गोळे तयार करायचे आहेत. याप्रमाणे थोडेसे हातावर मळून घ्या, लगेचच याचा छान गोळा तयार होतो. याला आपल्याला पाणी वगैरे लावायची गरज नाही. हातावर छान मळून घेतले की लगेचच याची याप्रमाणे छान गोळी तयार होते. तर याप्रमाणे संपूर्ण मिश्रणाच्या आपण सात गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत व ज्या व्यक्तींना पेटके चढतात अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशीपोटी प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी प्या. यानंतर ही जी गोळी आहे ना ही गोळी एक गोळी घ्यायची आहे आणि आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे, ज्याप्रमाणे आपण चॉकलेट खातो त्याप्रमाणे चघळून चघळून खायचे आहे.
असे सात दिवस कंटिन्यू आपल्याला या गोळ्या न चुकता खायच्या आहेत. यामुळे कितीही भयंकर पेटके चढत असतील किंवा जॉईंट पेनचा त्रास असेल ना, तर हा त्रास देखील बरा होतो व पेटके चढण्याचा त्रास देखील निघून जातो. खूप फायदा यामुळे होतो. परंतु हे सकाळी उपाशी पोटीच करायचे आहे व सात दिवस न चुकता करायचे आहे. एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवेलच, परंतु पुढे देखील तुम्हाला त्रास होत असेल तर दोन ते तीन दिवस गॅप ठेवून पुन्हा एक वेळेस हा उपाय तुम्ही करू शकतात, कारण यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.